हाय हाय.
हा माझा पहिला vlog आहे मराठीमध्ये. हिचं नाव आहे ठकू मावशी. <laughs> नंदा मावशी.
नाना मावशी.
काय भाजी बनवतीये तू?
मी वरण बनवलं, खीर बनवायची, भजी.
अजून <laughs> काय घेतलं दीदी दाखव.
आम्ही वाटलं.
ही शारदा मावशी.
काय?
आम्ही सगळे आता जेवायला बसलोय. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे, Good Life with Akshay. तर आज तुम्हाला दिसतंय घर मागं कोण आहे? तुझं नाव काय?
दीदी.
नाव काय तुझं?
शिवन्या.
शिवन्या. तुझं नाव काय रे?
शिवम.
नाव काय तुझं?
शिवम.
तर <clears throat> खूप दिवस झाले चॅनलवर vlog अपलोड नाही केलेला. तर झालं असं की <clears throat> हा माझा पहिला vlog आहे मराठीमध्ये. मोस्ट ऑफ the जे तुम्ही माझं चॅनल बघितलं तर सगळे vlog हिंदीमध्ये आहेत. हा पहिला vlog आहे जो मी मराठीमध्ये अपलोड करतोय. त्याचं कारण असं आहे की जिथं मी राहतो पेरणे फाट्यामध्ये, पेरणे फाट्यावर जे रूम आहे, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, मी तुम्हाला पूर्ण रूम दाखवलं. तो हिंदीमध्ये vlog आहे. तुम्ही जर तो vlog बघितला नसेल तर तो चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर झालंय असं की घरात पाहुणे आलेत. पाहुणे इन the sense माझी आई आलेली आहे, तर तुम्हाला माहिती आहे, मी लास्ट व्लॉगमध्ये दाखवलंय. आता माझ्या घरी आलेले आहेत पाहुणे, ज्याच्यामध्ये ही आहे माझी सगळ्यात मोठी मावशी. हाय,
हाय.
बोल काहीतरी. ये इकडं, मी बसतो तुझ्या शेजारी. <laughs> तर या मावशीचं नाव आहे शारदा मावशी. ही सगळ्यात मोठी मावशी आहे माझी. बोल ना काहीतरी, काही पण बोल.
काय बोलू, काय बोलू? हाय,
हाय. कुठं राहते मावशी तू?
मी आहे संगमनेरला.
संगमनेरला. <laughs> आणि त्यानंतर
ही माझी मावशी.
ही माझी सगळ्यात मोठी मावशी. ठीक आहे. आता या मावशीची ही मुलगी, ही <clears throat> माझी मावस बहीण, मावशीची मुलगी. ठीक आहे. हिचं नाव आहे शिल्पा दिदी. आता शिल्पा दिदीला दोन मुलं आहेत, त्यातली ही पहिली मुलगी.
हाय.
हाय.
तुझं नाव सांग.
शिवन्या.
शिवन्या.
शिवम इकडे दादा.
शिवम ये इकडं.
नाव सांग तुझं. सांग नाव.
याचं नाव आहे शिवम.
शिवम.
हे जुळे मुलं आहेत, जुळे मुलं आहेत. शिवन्या, शिवम. हे राहतात नगरला. मी जेव्हा नगरला जाईल तेव्हा, जेव्हा ह्यांच्या घरी जाईल तेव्हा तुम्हाला परत नगरचं vlog बनवेल मी परत. ठीक आहे. त्यानंतर <clears throat> ही आहे माझी सगळ्यात, नाही नाही, ही 2 नंबरची मावशी. मला 2 मावशी आहेत. ठीक आहे. ही 2 नंबरची मावशी, हिचं नाव आहे ठकू मावशी.
<laughs> नंदा मावशी, नंद <laughs> आयडियल नाव <clears throat> आधार कार्डवर वगैरे नंदा नाव आहे ना?
नाना मावशी. हाय हाय.
नंदा नाव आहे. तर सगळेजण प्रेमाने ठकू मावशी म्हणतात तिला. म्हणजे आम्ही लहान <clears throat> असल्यापासून ठकू मावशीच म्हणतो हिला. ही राशीनला असते. बोल ना, हाय काहीतरी बोल, काहीतरी बोल ना, बोल ना.
हाय, कसे आहात तुम्ही?
<laughs> तर <clears throat> हा vlog मी मुद्दाम मराठीत बनवलाय, कारण हिंदीमध्ये त्यांना नाही कम्फर्टेबल. तर इथं माझी मम्मी आहे, बोलाय काहीतरी.
हाय,
हाय, पुढं बोल ना काहीतरी,
मी इथं आले. मी आकुर्डीला असते.
अजून पुढं बोल काहीतरी.
इथं पाहुणे आलेत सगळे, त्यामुळं मी इथं आले पाहुण्यांसाठी.
<laughs> आणि काय भाजी बनवतीये तू?
मी वरण बनवलं, खीर बनवायची, भजी, पोळी, वरण भात, मेथीची भाजी, बटाट्याची भाजी.
अजून अजून एवढं सगळं बनवणार आहे का फक्त सांगते?
हो.
बनवणार आहे, ठीक आहे.
हो, बनवायची.
बनवल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. रूम तर तुम्ही ऑलरेडी बघितली आहे, तर सगळ्यांना बघून घ्या. ही माझी मम्मी, आई, नंतर ह्या दोन माझ्या मावशी, शारदा मावशी, ठकू मावशी, त्यानंतर ही माझी मावस बहीण शिल्पा दीदी आणि
ही सोन्या.
शिवन्या.
शिवन्या. बोल काहीतरी शिवन्या.
हाय बोला.
बोल.
हाय.
काय बोलू?
हाय.
कसे
मी रोज
कसे मित्रांनो?
तुला सगळेजण बघणार आता.
कसे मित्रांनो?
रोज शाळेत जाते इंग्लिश स्कूलमध्ये.
कसे आहेत मित्रांनो? अजून काहीतरी बोल. शाळेत जाते का तू?
हा.
हा लाजतोय का?
दादा, हसू नको. थांब थांब, फोन आला.
<laughs>
अरे व्हिडिओ.
तर माझे जे राशींचे काका आहेत, जे राशीनला राहतात, ठकू मावशीचे हजबंड, ते आता आले पुण्यात. तर इथं ते पेरणे फाट्यावर उतरलेत बसमधून, तर त्यांना मी घ्यायला चाललोय. तर आपण जाऊया त्यांना घ्यायला, ठीक आहे? <laughs> शिवन्या इकडे बघ,
हाय हाय.
इकडे बघ. आई.
हाय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या फोनमध्ये.
<laughs>
कुठे आहे तुझा?
आता आता हाय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या मोबाईलमध्ये आयफोन.
ए थांब,
मित्रांनो ना, आम्ही चालू आहे ना बाहेर फिरायला.
हाय बोला, हाय
इकडून लय लांब आहे.
हा,
हाय हाय करा ना, हाय करा, हाय हाय करा, हाय नाही, हाय करा फक्त, हाय असं हाय करा.
काय घ्यायचं का? काय घ्यायचं बघ, तुला काय आवडतं ते घे. काय घ्यायचं तुला? ते घ्यायचं घे. कोण आहे? ते घ्यायचं देव. दोन दोन घ्यायचे ना? हा, दोन. दुसरं खाऊ काहीतरी बघा ना. हा बघ, घे. काय घे, काय घेऊन दे, काय नाही घ्यायचं. हा हा, दे दे, असेल दे. किती 20 असेल नाही 40. बरं, दुसरं काय घ्यायचं?
दाखव, चाक फिरते का तसं दाखव. अय, ती गाडी फिरते का काय याच्यात
बघ बालुशाही काय
गोळ्यात ना त्याच्यात दाखव, बघू दे.
कमी नाही टाका ना, 250 करा ना.
ए दादा,
तर इथं आलो होतो, काका बोलले काहीतरी गोड घेऊया खायला, त्यामुळं स्वीट होम मध्ये आलो होतो. आता चाललोय घरी. काय घेतलं दीदी दाखव, काय ते?
हे बघ, हा घरी गोळ्या काढून घे आणि याला चाक लावून घेऊन तुझी गाडी तुला.
गाडीत नाही मला
हा
गाडीचं चाक आता हे काढायचं का? काढ बरं,
लय लांब येऊन राहत ते. तेव्हा 2ला बसलो, आता 6 6 8 वाजता पाऊस आहे.
हा, एक मिनिट दादा, दीदीला फोडून देते मग तुला इकडून आलं.
त्या मंदिरापासून मग शिक्रापूर, मग शिक्रापूरहून परत Perne Phata.
हे लय मागं गेले, मागून परत पुढं आलो.
दाखव दीदी कसं आहे, कसं आहे ते दाखव.
रांजणगाव बी लागलं मला गणपती बशी.
म्हणजे क्रीमच्या गोळ्यात ना.
मग तुम्हाला बी लागलं असेल ना रांजणगाव?
कॅडबरी गोळ्या.
तर आता जेवणाची वेळ झाली आहे, आज चतुर्थी आहे, तर गणपतीची आरती झाली आणि आता जेवायला बसलोय.
सुनीता तिकडे घेते का आहे जर चांगले काळजी घ्या.
तर सगळे जेवायला बसले. हॅलो काका, काका हाय करा, हाय.
हॅलो,
इकडे बघा, इकडे इकडे बघा की
हाय.
हे माझे राशीनचे काका आहेत, हे राशीनला असतात.
आणि हे सगळे
हे आमची मावस बहीण म्हणून की पण हाय
म्हणजे सगळ्यांना दाखवलं, तरी पण परत एकदा दाखवतो. हे माझे राशींचे काका,
परत एकदा हाय कर ना. आणि ही मावस बहीण
त्यानंतर ही मावस बहीण शिल्पा दिदी नगरला असते. त्यानंतर आई,
आई, मावशी,
त्याच्यानंतर ही बाई.
<laughs> त्यानंतर ही माझी राशींची मावशी.
फॅमिली जेवायला बसले.
मावशी इकडे बघ, हाय कर ना, हाय.
हाय.
हाय करा की.
<laughs> <laughs> ही शारदा मावशी.
तिकडे चालले अक्षय माझ्याकडे आणि जेवायची. हाय.
हाय.
आम्ही सगळे आता जेवायला बसलोय.
बाय बाय, सगळं चालू आहे आता.
आता आपण बघू जेवायला काय बनवलंय. तर जेवायला
वरण भात आली, आवाज ऐकून आली अक्षय.
आईने खीर बनवली, त्यानंतर भजे तळले, मेथीची भाजी बनवली, चपाती बनवल्या.
चला या इकडे.
त्यानंतर आत्ता जेव्हा काकांना घ्यायला गेलो त्यांनी गुलाबजामुन आणला, त्यानंतर जिलेबी आणली, ढोकळा आणला आणि चिवडा घेतला.
दीदी या. ए, धर. कसे भज.
आईने अजून वरण भात बनवलाय, मुगाच्या डाळीचा वरण आणि भात. तर आता आपण जेवण करणार आणि मग जेवण झाल्यानंतर परत तुम्हाला मी दाखवतो.
जेवण झालं पण ड्रिंक
<laughs> जेवण झाल्यानंतर कोल्ड्रिंक पिणार. हे बघा, हे यांनी आधी जेवण करून घेतलं. हाय कर,
हाय.
बोल अजून काहीतरी बोल की,
काय म्हणू?
काही पण बोल व्हिडिओमध्ये, तुला सगळेजण बघताय, बोल.
पाठवा पाठव,
हाय हाय मित्रांनो,
नगरला पाठव व्हिडिओ,
नाही मित्रांनो, दिसेल ना व्हिडिओ मध्ये सगळं.
तुमचं स्वागत आहे आमच्या, स्वागत आहे तुमच्या आमच्या मोबाईल मध्ये.
मोबाईलमध्ये व्हिडिओ पूर्ण बघा मन.
नगरला पाठव.
व्हिडिओ पूर्ण बघा.
दाखवेल ना सगळ्यांना.
चल पाहिजे करा.
तर आपण आता जेवण घेऊया. तर जेवण झालंय, आता कोल्ड्रिंक पितोय.
हाय.
हाय. बाटली बाटलीच
कुठे आहे मावशी? कोल्ड्रिंक कुठे तुझं?
ते काय आम्ही बाटली प्यायची का?
मावशीने बाटलीतच घेतलंय. <laughs>
बाटलीत घेतली.
चला कोल्ड्रिंक प्या.
थोडं थोडं प्या भाऊ.
तिकडे चला पुढं.
तर आता जेवण झालंय, कोल्ड्रिंक पिलंय आणि बाहेर आम्ही फिरून आलोय. आता झोपणार आहे सगळे. आता गप्पा मारतो थोडा वेळ आणि सगळेजण झोपणार आहेत. ते पोरं पण झोपलेत. तर मला नक्की सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि हा व्हिडिओ जो आहे तो मराठीत मी शूट केला पहिल्यांदाच. सो हा माझा मराठीतला पहिला व्लॉग आहे. तर मला हे पण सांगा की तुम्हाला यापुढे मराठीमध्ये व्हिडिओज आवडतील की हिंदीमध्ये आवडतील. आता मराठीमध्ये व्हिडिओ बनवायचं कारण असं होतं की जे पाहुणे घरात आलेत त्यांना कुणाला जास्त हिंदीमध्ये कम्फर्टेबल नाही आहे आणि मराठी ही आपली मातृभाषा आहे. सो ज्या लाईक मराठीमध्ये जेवढं कम्फर्टेबल आहे मी पण, तेवढं हिंदीमध्ये किंवा दुसऱ्या लँग्वेजमध्ये ऑब्व्हियसली नसेल. त्यामुळे मी मराठीत हा व्लॉग बनवायचा प्रयत्न केला. पण मला नक्की कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि यापुढेही तुम्हाला माझे व्हिडिओज माझ्या चॅनलवर बघायला मिळतील, आपल्या चॅनलवर Good Life with Akshay. So तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करणार तर तिथं बेल आयकॉन असेल तर त्याला नक्की क्लिक करा, म्हणजे यापुढे जे काही व्हिडिओज मी अपलोड करेल चॅनलवर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला ते व्हिडिओज बघता येतील. सो बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.